नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत इथं RTO licence camp सुरू, मात्र माडग्याळ, उमदी, संख इथं कधी सुरू होणार? जत तालुक्यातील ग्रामीण भागातील नागरिकांची वाहतूक नियमांचं पालन व परवाना मिळवण्यासाठी होणारी गैरसोय लक्षात घेता RTO विभागाच्या वतीनं लायसन कॅम्पचं आयोजन करण्यात आलं आहे. विशेषतः माडग्याळ, उमदी, संख या ठिकाणी लायसन कॅम्प सुरू करण्याची मागणी नागरिकांकडून केली जाते. मध्यंतरी विधानसभा निवडणुकीचा प्रचारादरम्यान आमदार गोपीचंद पडळकर यांनी जत तालुक्यातील आणखी एका गावात RTO कार्यालय होण्यासंदर्भात घोषणा केली होती. मात्र त्याचे आजही अंमलबजावणी होत नसल्याचं दिसून येत आहे. जत येथील कॅम्पमध्ये वाहनधारकांना स्थळावरच लायसन्स तपासणी, प्रशिक्षण आणि प्राथमिक चाचणी घेण्यात येत आहे. याबरोबरच माडग्याळ, उमदी, संखसह ग्रामीण भागातील युवकांना तालुका मुख्यालयापर्यंत प्रवास न करता स्थानिक पातळीवरच सेवा मिळणार आहे. दरम्यान लायसन काढण्यासाठी 50 ते 60 किलोमीटर अंतर जाऊन नाहक त्रास सहन करावा लागतोय. याकडे आमदार गोपीचंद पडळकर लक्ष देणार असा सवाल जनतेतून उपस्थित केला जातोय. मात्र जत लायसन्ससाठी नागरिकांची प्रचंड गर्दी होतीये. काही ठिकाणी कोणत्याही सोयी सुविधा उपलब्ध नसल्यानं नागरिकांचं प्रचंड हाल होते. यापूर्वी बाजार समितीच्या आवारात या कॅम्पचं आयोजन करण्यात येत होते. त्याच ठिकाणी कॅम्पचं आयोजन करण्यात यावे अशी मागणी होत आहे. जत येथील RTO अधिकारी, पोलीस कर्मचारी आणि स्थानिक पोलीस प्रशासन यांचे संयुक्तपणे हे कॅम्प यशस्वीपणे पार पडत आहे. नागरिकांनी शिस्तबद्ध संख्येनं सहभाग घेतला असून शिस्तबद्ध प्रक्रियेत सामील होत आहेत.